मित्रांनो, पीएम किसान सन्मान निधीचा 21वा हप्ता वितरित झाला आणि आता शेतकऱ्यांना प्रतीक्षा लागली आहे ती म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेची. पीएम किसानच्या 6,000 रुपये वार्षिक मानधनासोबतच राज्य शासनाच्या माध्यमातून नमो शेतकरी योजनेच्या अंतर्गत देखील 6,000 रुपयाचं मानधन दिलं जात आहे. आणि पीएम किसानचा हप्ता वितरित झाल्यानंतर त्याच्या अंतर्गत पात्र असलेल्या शेतकऱ्यांना नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा देखील हप्ता वितरित केला जातो. पीएम किसानचा हप्ता वितरित करायला उशीर झाला आणि याच पार्श्वभूमीवर आता नमो शेतकरीचा हप्ता देखील वितरण व्हायला उशीर होतोय. राज्यामध्ये एकंदरीत निवडणुका सुरू आहे, त्याची आचारसंहिता सुरू आहे, त्याच्यामुळे याच्या संदर्भातील कुठलेही अपडेट आता समोर आलेले नाही. परंतु या निवडणुकीची आचारसंहिता संपल्याबरोबर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या हप्त्याच्या निधी वितरणाचा एक GR किंवा त्याच्या निधीची तरतूद केली जाऊ शकते आणि त्या अनुषंगानं याच्या अंतर्गत पात्र असलेल्या शेतकऱ्यांसाठी आवश्यक असलेला निधी, त्याच्यासाठी आवश्यक असलेल्या प्रक्रिया या सध्या सुरू करण्यात आलेल्या आहेत. मित्रांनो, पीएम किसान सन्मान निधी योजनेच्या अंतर्गत पात्र असलेले लाभार्थी हे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र केले जातात आणि त्याच लाभार्थ्यांना नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत हप्त्याचं वितरण केलं जातं. पीएम किसानचा 21वा हप्ता वितरित केला जात असताना राज्यामध्ये 90,41,241 शेतकरी हे या हप्त्यासाठी पात्र करण्यात आलेले आहेत. त्या शेतकऱ्यांना केंद्र सरकारच्या माध्यमातून 1808 कोटी रुपयाचा निधी वितरित करण्यात आलेला आहे आणि हेच शेतकरी पुढे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या हप्त्यासाठी सुद्धा पात्र केले जाणार आहेत. अर्थात नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा जो हप्ता असेल हा राज्यातील 90,41,241 शेतकऱ्यांना दिला जाणार आहे आणि हाच हप्ता वितरित करण्यासाठी याचबरोबर काही शेतकऱ्यांचे काही कारणास्तव हप्ते वितरित करण्यात आलेले नव्हते, अशा शेतकऱ्यांचे थकीत असलेले काही हप्ते वितरित करण्यासाठी राज्य शासनाकडून साधारणपणे 1850 ते 1900 कोटी रुपयाच्या निधीची तरतूद केली जाऊ शकते. यापूर्वी सुद्धा आपण सांगितलं होतं की 8 डिसेंबर पासून हे हिवाळी अधिवेशन सुरू होत आहे आणि या अधिवेशनामध्ये काही पुरवण्या मागण्या सादर केल्या जाणार आहेत. 8 डिसेंबरला सादर केलेल्या पुरवणी मागण्या या 9 डिसेंबर पासून मंजूर व्हायला सुरू होतील आणि याच्यामध्येच या महत्वाच्या अशा मागण्यामध्ये एक मागणी असू शकते, ती म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या हप्त्याच्या साठी आवश्यक असलेल्या निधीची. आणि या पुरवणी मागणीच्या माध्यमातून या विभागाच्या माध्यमातून या निधीची मागणी केली जाऊ शकते आणि ही मागणी मंजूर झाल्यानंतर वित्त विभागाच्या माध्यमातून याला मंजुरी दिल्यानंतर साधारणपणे 1850 ते 1900 कोटी रुपयाचा निधी या हप्त्याच्या वितरणासाठी मंजूर केला जाऊ शकतो. मित्रांनो, याच्या संदर्भात 8-9 तारखेला काही अपडेट समोर येतील आणि त्याच्यानंतरच पुढील निवडणुकीची आचारसंहिता लागण्यापूर्वी या हप्त्याच्या वितरणासाठीचा एक GR निर्गमित केला जाऊ शकतो. हप्त्याच्या निधीची तरतूद झाल्यानंतर त्या हप्त्याच्या निधीच्या वितरणाला मंजुरी दिल्यानंतर पुढे या योजनेचा हप्ता कधी वितरित केला जाईल याची तारीख जाहीर केली जाईल. परंतु एकंदरीत स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका, ज्याच्यामध्ये ग्रामीण भागामध्ये घेतल्या जाणाऱ्या निवडणुका म्हणजे जिल्हा परिषद आणि पंचायत समिती, याच्यामध्ये नमो शेतकरीचे असलेले लाभार्थी हे बहुतांश ग्रामीण भागातील असतात. त्याच्यामुळे या ग्रामीण भागातील निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती हप्ता 100% वितरित केला जाऊ शकतो आणि त्याच्या संदर्भातील जे काही अपडेट येतील ते अपडेट आपण 9 तारखेला किंवा 10 डिसेंबरला एक वेळेस नक्की घेऊ. परंतु 7व्या हप्त्यासाठी पात्र असलेले जे लाभार्थी आहेत याच्यामधून जवळजवळ 2,48,062 लाभार्थी हे मात्र या हप्त्यापासून वंचित राहणार आहेत, कारण त्या लाभार्थ्यांना अर्थार्थी अपात्र करण्यात आलेले आहे. तर याच्या संदर्भातील जे काही पुढचे अपडेट येतील ते पुढचे अपडेट घेऊया. तोपर्यंत या हप्ता येण्याची आपण वाट पाहू शकतो, नवीन अपडेटची वाट पाहू शकतो. धन्यवाद.